यापूर्वी चित्रपटगृहात राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर उभे राहावे की न राहावे याबाबतच्या नियमांवरून संभ्रम होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या आदेशांनी याबाबतचे नियम स्पष्ट झाले आहेत. त्यामुळे आता राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर चित्रपटगृहात उभे राहणे प्रत्येकासाठी बंधनकारक असेल. आजच्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने राष्ट्रगीताचा व्यावसायिक कारणासाठी वापर करताना त्यामध्ये फेरफार केले जाऊ नयेत असेही सांगितले. केंद्र सरकारकडून लवकरच याबाबतच्या आदेशांची प्रत राज्यांना पाठवण्यात येणार आहे. यापूर्वी चित्रपटगृहात राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर उभे राहावे की न राहावे याबाबत निश्चित अशी नियमावली नव्हती. त्यामुळे अनेकदा वादाचे प्रसंगही उद्भवत होते. मात्र सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निर्णयाने या धोरणात स्पष्टता येणार आहे. यापूर्वी केवळ महाराष्ट्रातच चित्रपटगृहात राष्ट्रगीत लावणे बंधनकारक होते. मात्र सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निर्णयानंतर देशभरातील सर्व चित्रपटगृहांना हा नियम बंधनकारक असेल.